हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कारल्याची भाजी. तर आपण आज कारल्याची भाजी बनवतोय. तर मी हे चार कारले घेतलेले आहे, पाव किलो कारले आहेत आणि ही भाजी आप आपल्याला खूप नवीन पद्धतीची बनवायची आहे. तर मी हे कारले अर्धा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवले होते आणि मग त्यातील काही धूळ माती असेल तर ती सर्व निघून जाईल अशा प्रकारे मी भिजत ठेवले होते. आता हे धुवून स्वच्छ केलेले आहे आणि पाणी यातले काढून टाकलेले आहे. तर चला चला तर आपण सुरुवात करूया. हे कारल्याचा मागचा पुढचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आपल्याला हे पातळ पातळ स्लाइसमध्ये, खूप पातळही नाही आणि जाडही नाही, अशा प्रकारे आपल्याला कापायचे आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे मी याची स्लाइस करते. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे आहे, न जाड ना पातळ, अशा पद्धतीने असे मी सर्व कारले कापून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी पातळ पातळ स्लाइसमध्ये कापलेले आहे. आता आपण यामध्ये एक चमचा, छोटा चमचा मीठ घालत आहोत आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा लिंबाचा रस. याने यातील कडूपणा निघून जाईल. मिक्स करूया आणि पंधरा मिनिटे याला झाकून ठेवूया की यातले कडू पाणी निघून जाईल. अशा प्रकारे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. सर्व प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता याला झाकून आपण पंधरा मिनिटे ठेवूया आणि मग पुढची प्रोसेस करूया. तर बघा तर फ्रेंड्स, आपले पंधरा मिनिटे झालेली आहे, आपला चांगले मुरलेले आहे कारली. आता आपण याच्यातले पाणी काढून टाकणार आहोत. हे आपल्याला असे हलके हलके हाताने दाबून पाणी की आपले कारले तुटले नाही पाहिजे अशा प्रकारे याच्या यातील पाणी काढून टाकायचे आहे. थोडे थोडे घेऊन आपल्याला असे दाबायचे आहे की यातले सर्व अशा प्रकारे बघू शकता आपण, अशा प्रकारे पाणी यातलं निघत आहे. तर आपल्याला अशा हलक्या हाताने दाबून यातील पाणी काढून टाकायचे आहे. एका ताटात काढून घेऊया. बघू शकता आपण अशा पाणी निघत आहे. अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला पाणी काढायचे आहे. असेच मी सर्व पाणी काढून टाकते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले इतके पाणी निघालेले आहे. तुम्ही यामध्ये काळं मीठ आणि थोडासा लिंबू टाकून हे पाण्यामध्ये थोडेसे आणखीन पाणी घालून हे डायबिटीस लोकांसाठी चांगला रस आहे, हा उपयुक्त रस आहे. तर तुम्ही हा रस डायबिटीस लोकांना देऊ शकता आणि साधारण पित्त वगैरे होत असलेल्या लोकांनाही पिले तरी चांगले असते. हे खूप हेल्दी पाणी आहे. अशा प्रकारचे हे पाणी निघालेले आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. मी हे जे कारले पिळून घेतलेले आहे, आता हे आपल्याला धुण्याची आवश्यकता नाही आहे. तर यात आपण घाल घालणार आहोत थोडेसे मीठ. आपल्याला बेताचेच मीठ घालायचे आहे, कारण आपण पहिल्यांदाच मीठ घातलेले आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर मी हा पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे, एक मोठा चमचा मिर घरगुती मिरची पावडर घेतलेली आहे, हा एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, आमसूल पावडर घेतलेली आहे एक चमचा आणि गरम मसाला घेतला आहे एक चमचा, कसुरी मेथी घेतलेली आहे एक चमचा, धना पावडर घेतलेला आहे एक चमचा आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. हे सर्व मसाले यामध्ये घालून घेऊया. हे सर्व मसाले आपण कोट करून घेत आहोत. अशा प्रकारे आपण सर्व मसाले यांना लावून घेऊन घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी सर्व मसाला याला लावून घेतलेला आहे, सर्व कोट करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आता आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला घालणार आहोत. यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालणार आहोत. आता हे याला कोट करून घेऊया.
अशा प्रकारे आपला मसाला सर्व कोट झालेला आहे. तर आता चला तर पुढची तयारी करूया. तर बघा तर फ्रेंड्स, आता आपले दोन मिनिट झालेले आहे. आता आणखीन एक आपल्याला सिक्रेट करायचं आहे. यामध्ये दोन चमचे, मोठा चमचा आहे आणि यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचे आहे. मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे की सर्व मसाले याला चिटकतील. अशा प्रकारे आता आपण याला झाकून ठेवूया. पुढची तयारी करतोय. आता ह्या मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालत आहे. तेल तापून देऊया. यामध्ये पाव चमचा जिरा घालत आहे, एक चमचा कुटलेले धणे घालत आहे, हिंग घालत आहे पाव चमचा आणि एक छोटा चमचा मी सोप पावडर घालत आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. चांगले भाजून घ्यायचे आहे. आपले मसाले भाजले गेलेले आहेत. आता आपले हे जे मिक्स केलेले कारले आहे ते घालून घेऊया. सर्व आपण परतून घेऊया. असे सर्व आपला मसाला कोट झालेला आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे आपण भरली कारली बनवतो, कारल्याचे लोणचेही बनवतो. तर हा कारल्याच्या लोणच्याचाच प्रकार आहे. अशा प्रकारे मी मिक्स केलेले आहे. आता आता याला कसे शिजव शिजवायचे मी दाखवत आहे. एक छोटी वाटी घेतलेली आहे. वाट्या वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेले आहे आणि पाणी आपल्याला यामध्ये ठेवायचे आहे. लो फ्लेम करायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण शिजवणार आहोत. बघा तर फ्रेंड्स, आपली भाजी झालेली आहे. आता आपण चेक करूया.
आपली भाजी झालेली आहे. आता आपण यातली पाणी पाण्याची वाटी काढून टाकूया आणि सर्व बाजूने आपण मिक्स करून घेऊया. छानशी आपली भाजी झालेली आहे. मसालाही व्यवस्थित कोट झालेला आहे. अशा प्रकारची आपली भाजी बनलेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारची आपली कारल्याची भाजी लोणचे बनवतो त्याप्रमाणे आपली ही स्वादिष्ट भाजी बनलेली आहे. अशा प्रकारची आपली भाजी खूप सुंदर दिसा दिसत आहे आणि खायला पण खूप छान लागते. अशा प्रकारची मी भाजी बनवलेली आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर दिसत आहे आणि खूप सुवासिक वास सुटलेला आहे. अशा प्रकारची भाजी तुम्हीही बनवा. एक माझ्या म्हणण्यावर एक तर एकदा तरी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही रोजच्या जेवणामध्ये बनवू शकाल अशी सुंदरशी भाजी बनते ही. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.